तर बँकेकडून कर्ज न मिळाल्याने कर्नाटकातील दावणगेरे जिल्ह्यातील एका व्यक्तीने बँकेतून सतरा किलो सोनं हे लुटलं. तर लुटीसाठी केलेला कट पाहून पोलीससुद्धा चक्रावून गेलेले आहेत. तर पोलिसांनी सांगितलं, चोरीचा मुख्य आरोपी विजयकुमार वयवर्ष तीस हा असून आर्थिक संकटाशी झुंजत होता. त्यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये एस बी आय बँकेत पंधरा लाख रुपयांच्या कर्जासाठी अर्ज केला होता, पण त्याचा अर्ज फेटाळण्यात आला. तर याचाच राग येऊन त्याने बँकेतील तेरा कोटी रुपयांचे सोनं हे लुटलं. मग अशात हे प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर कर्ज न दिल्याचा राग येत आरोपी विजय कुमारने याचा राग येऊन त्याने बँकेतील तेरा कोटी रुपयांचं सोनं हे लुटलं. तर आरोपी विजय कुमारने विहिरीत लॉकर लपवण्याची योजना आखली. कोणालाही संशय येऊ नये म्हणून दोन वर्षांनंतर काढण्याची त्याची योजना होती. तर दरम्यान सध्या पोलिसांनी हे सर्व सोनं जप्त केले. पण अशात नेमके प्रकरण काय हे पाहिलं तर यूट्यूब व्हिडिओ पाहून सहा नऊ महिन्यांत बँक लुटण्याचा कट रचला. पोलिसांनी सांगितलं की आरोपी विजय कुमारला चोरीची कल्पना Spanish crime drama series Money Heist याच्यामधून सुचली. त्यानंतर त्याचे यूट्यूब व्हिडिओज पाहून सहा ते नऊ महिन्यात बँक लुटण्याचा त्याने कट रचला. तर बँक लुटण्यासाठी त्याने भाऊ अजय कुमार, मेहुणा परमानंद आणि अन्य तीन साथीदार अभिषेक, चंद्रू आणि मंजुनाथ यांचीसुद्धा मदत घेतली. तर सध्या पोलिसांनी या सहाही आरोपींना अटक केली. दरम्यान बँक लुटण्याची त्यांची योजना पाहिली तर पोलिसांनी सांगितलं की आरोपी विजय कुमारने त्याच्या पाच साथीदारांसह अनेक महिन्यांपूर्वी बँक लुटण्याची योजना आखली होती. तर विजय कुमार आणि चंद्रू यांनी अनेक वेळा बँकेची तपासणी केली. पोलीस आणि सर्वसामान्यांना आंदोलनाचा अंदाज हा येऊ नये म्हणून त्यांनी रात्री निर्जन शेतातून बँकेत जाण्याचे मॉक ड्रिल केले. यानंतर ही टोळी खिडकीतून बँकेत घुसली. तर सायलेंट हायड्रॉलिक लोखंडी कटर तर सायलेंट हायड्रॉलिक लोखंडी कटर आणि गॅस कटिंग टूल्सचा वापर करून बँकेचे लॉकर फोडले. तर कोणीही फोन वापरला नाही. तर सी सी टी व्हीचा digital video recorder D V R हा सुद्धा सोबत नेला. त्यामुळे पोलिसांच्या हाती कोणताही सुगावा हा लागला नाही. तर विजय कुमारने सुरक्षेचा अडथळा दूर करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ऑक्सिजन सिलेंडरचे अनुक्रमांक देखील हे मिटवले. तर या टोळीने स्ट्रॉंग रूम आणि मॅनेजरच्या केबिनसह बँकेत मिरची पावडर ही पसरवली. त्यामुळे पोलिसांना तपास करणं कठीण झालं. दरम्यान चोरी केल्यानंतरून या टोळीने दरम्यान चोरी केल्यानंतरून या टोळीने चोरीचं सोनं हे विकण्यास सुरुवात केली. तर यातून मिळालेला हा पैसा व्यवसाय आणि घर खरेदीसाठी वापरला जात असे. येथे पोलीस तपास पथकाने नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान गुजरात, राजस्थान, दिल्ली आणि उत्तर प्रदेशमध्ये शोधमोहीम ही राबवली. तपासादरम्यान मग पोलिसांना तमिळनाडूमधील एका नेटवर्कची माहिती मिळाली, जे स्थानिक लोकांच्या सहकार्याने काम करत होते. त्याच्या मदतीने पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली. यानंतर पोलिसांनी तमिळनाडूच्या मदुराई जिल्ह्यातील उसिलमपट्टी या भागात चोरीचे सोनं शोधण्यासाठी मोठी कारवाई सुरू केली. दरम्यान पोलिसांच्या पथकाने तज्ज्ञ जलतरणपटूंच्या मदतीने तीस फूट खोल विहिरीतून लॉकर जप्त केले असून त्यात सुमारे पंधरा किलो सोनं यांनी लपवलं होतं. तर एकूणच काही प्रकारे यांचा कट हा समोर आला.
दरम्यान या घटनेवर तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.